म्हणजे आपल्याला मोठं मोठं करत जायचं आहे, या हॉलच्या बाहेर आपण जाऊ शकतो, पण नेहमी आतून बाहेर यायचं.
आता आपण गोल शिकलो.
आलं लक्षात?
आपण आता जेव्हा मोठी रांगोळी काढू, जेव्हा डेमॉन्स्ट्रेशन देऊ, तेव्हा हे जे गोल आहेत ना, आपण हे सुतळीने आखतो, म्हणजे एकसारखे सिमेट्री. आता हे आपल्याला थोडंसं छोटासा पीस काढायचा आहे तर आपण अशा पद्धतीने काढू शकतो. हा गोल काढला, याच्यात समजा आता छोटासा स्वस्तिक काढला. नंतर आता मी केंद्रवर्धिनी शिकवली, ती काढते आहे.
एकाला एक जोडून काढायचं, म्हणजे सिमेट्री मेंटेन राहते. आणि तसं सरकायचं आपण, एका ठिकाणी बसून नाही काढायचं, म्हणजे म्हणून ते खाली वाकून काढायचा हा त्याचा भाग आहे.
बघा ना,
रांगोळी राहील, रांगोळी काढून आत जसं आपण उभं होतो तसंच राहून आपला सराव सुरू करायचा. आम्ही येतोच आहे, पण थांबायचं नाही. आणि मग हे डिझाईन सगळे बघू आम्ही, मग पलीकडचं चिन्ह आपण सुरू करू. उद्या सांगितलं मी की शंख, त्याच्यानंतर कमळ, कलश, समई, सर्परेखा, एवढं उद्या घेऊ आपण आणि मग रंगावरचं घेऊ. ठीक आहे? मग रंग कसे करायचे कसं बाकी सगळं शिकू. आता एक्सटेन्शन चाललं आहे, पुन्हा वाढत वाढत रांगोळी चालली बाहेर.
आता हे पूर्ण असंच करायचं. समजा ही रांगोळी पुन्हा आपल्याला जर वाढवायची आहे तर आपण अशा पद्धतीने वाढवू शकतो. हा पूर्ण गोल असा वाढवायचा. आलं लक्षात? असे वेगवेगळे प्रकार तुम्हाला करून दाखवले आहेत.